नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami samartha. 12 एप्रिलला आहे चैत्र पौर्णिमा. या चैत्र पौर्णिमेला आपण आपल्या कुलदेवीला स्मरून काही कुलाचार करायचा असतो. तर आपण या चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर काही सेवा करणे आवश्यक आहे. चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवीचा उपासना करण्याचा दिवस. चैत्र नवरात्रीमध्ये ज्यांना सेवा करणे शक्य झाले नाही त्यांनी या चैत्र पौर्णिमे दिवशी काही सेवा आणि कुळाचार जरूर करावा. चैत्र महिना हा कुलस्वामिनीसाठीच असतो, त्यामुळे या महिन्यात आपल्या कुलदेवीला स्मरून आपण कुळाचार करणे आवश्यक असते. जसे शारदीय नवरात्र असते तसेच चैत्र नवरात्र देखील असते. जसे आपण शारदीय नवरात्रीमध्ये कुळाचार करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुळाचार करणे आवश्यक आहे. पण बरेच जण चैत्र महिन्यामध्ये हा कुळाचार करत नाहीत, फक्त शारदीय नवरात्रीमध्येच कुळाचार करत असतात. ज्यांना या चैत्र नवरात्रीमध्ये कुळाचार करणे शक्य झाले नाही किंवा ज्यांना माहीत नाही त्यांनी या चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवीला स्मरून काही कुळाचार केला तर त्याचा आपल्या कुटुंबासाठी खूपच चांगला फायदा होतो. बऱ्याच वेळेला आपण सगळ्या देवांची सेवा करतो पण कुलदेवीची सेवा करायला विसरतो. पण होते काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या कुळाचा उद्धार करते, अशा कुलदेवीलाच आपण विसरून जातो. त्यामुळे अनेक संसारिक अडचणी वाढतात. बरेच जण शारदीय नवरात्र करतात पण चैत्र नवरात्र राहून जाते. म्हणून आपण या चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्या कुलदेवीचा व्यवस्थित कुळाचार केला तर कुलदेवीचा आपल्याला आशीर्वादच मिळतो. तर येत्या 12 एप्रिलला आपण चैत्र पौर्णिमा आहे त्या दिवशी आपण काही सेवा करायची आहेत. तर पौर्णिमा तिथी ही शुक्रवार दिनांक 11 एप्रिलला उत्तर रात्री 3:21 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी 12 एप्रिलला उत्तर रात्री 5:51 पौर्णिमा तिथी संपेल. शनिवारी 12 एप्रिलला दिवसभर पौर्णिमा आहे, तर आपण या दिवशी दिवसभर काही सेवा उपासना करू शकतो. ज्यांना कुणाला पौर्णिमेचे सत्यनारायण करायचे आहे ते शनिवारी 12 एप्रिललाच करायचे आहे. तर आपण या चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवीच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते पाहू. Durga ashtami ला durgasaptsaati Patt बऱ्याच जणांनी केला असेल, पण ज्यांना शक्य असेल तर त्यांनी पौर्णिमे दिवशीसुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ जरूर करावा. जे नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ त्यांनी सुरू केला आहे त्याची समाप्ती ही चैत्र पौर्णिमेला होते, पण ज्यांना करणे शक्य झाले नाही तर त्यांनी या पौर्णिमे दिवशी दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. आपण ज्यावेळी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतो तर पूर्ण पोथी एका वेळेत वाचून होणे आवश्यक असते. त्याच वेळेला काही महिलांना हे शक्य नसते, तर त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ करणे शक्य नसेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचे 11 वेळा जरूर पठण करावे. याचा अर्थ असा नाही की सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचले म्हणजे झाले, तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणेही आवश्यक आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचे 11 वेळा पठण करावे. दोन्ही ही सेवा खूप महत्त्वाची आहेत. प्रत्येकाच्या घरी कुलदेवीचा टाक हा असतो, तर आपण कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चनची सेवा जरूर करावी. कुलदेवीचा टाक नसेल, घरी श्रीयंत्र असेल तर त्यावर देखील आपण कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करत असताना आपण श्रीसूक्त म्हणायचे आहे आणि देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचे आहे.
आणि जर आपलं सिद्धकुंजिका स्तोत्र जर म्हणणे शक्य नसेल तर आपण नवार्णव मंत्र म्हणून कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करू शकता. ओम आय रीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम आय रीम क्लीम चामुंडाय विच्छे हा मंत्र म्हणत आपण कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचे आहे. मधली दोन बोटे आणि अंगठा यामध्ये कुंकू धरून देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत अशा पद्धतीने कुंकू अर्पण करायचे आहे आणि आपण कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. तुम्ही श्रीसूक्त म्हटले तरी खूपच छान, आणि जर श्रीसूक्त म्हणणे शक्य नसेल तर आपण नवार्णव मंत्र जरूर म्हणावा. आपण ज्यावेळी कुंकुमार्चन करतो त्यावेळी बरेच कुंकू साठते, तर आपण हे कुंकू दुसऱ्यांना न देता आपण घरीच वापरायचं आहे किंवा आपण ज्यावेळी परत कुंकुमार्चन करतो त्यावेळी देखील आपण हे कुंकू वापरून कुंकुमार्चन सेवा केली तरी देखील चालेल, कारण ते आपण परत परत वापरल्यामुळे त्यात एवढी शक्ती सामावलेली असते की त्याचा आपल्याला फायदाच होतो. कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन सेवा झाल्यानंतर आपण कुलदेवीचा टाक लगेच उचलला तरी चालेल किंवा आपण थोड्या वेळाने उचलून कुलदेवीच्या नेहमीच्या जागेवर आपण तो टाक ठेवावा आणि जे कुंकू आहे ते आपण एखाद्या डब्यात ठेवावे आणि जेव्हा आपल्याला पाहिजे असेल त्यावेळी ते आपण कुंकू वापरू शकतो. चैत्र पौर्णिमेला आपण कुलदेवीच्या टाकावर आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला 21 लवंग घ्यायचे आहेत आणि त्याची माळ बनवून आपण ती कुलदेवीच्या टाकावर अर्पण करायची आहे. तर ह्या लवंगा घेत असताना व्यवस्थित असाव्या, खराब झालेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या असू नयेत, त्या फुलासहित असाव्यात. आपण दोऱ्याला लवंग बांधायचे आहे, अशा 21 लवंग आपण त्या दोऱ्याला बांधून त्याची माळ बनवायची आहे आणि ती आपण कुलदेवीच्या टाकावर अर्पण करायची आहे. ती माळ आपल्याला पौर्णिमे दिवशी दिवसभर टाकावर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण ती माळ निर्माल्यामध्ये टाकली तरी देखील चालेल. आपल्या घरी जर काही अडचणी असतील किंवा आपल्या घरी जर व्यसनाधीन व्यक्ती असेल तर त्यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. कुलदेवीच्या टाकावर आपण लवंग अर्चन करायचं आहे, म्हणजे आपल्याला कुलदेवीच्या टाकावर 21 लवंग अर्पण करायचे आहेत. ह्या लवंग अर्पण करत असताना आपण कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. एक लवंग अर्पण करावी आणि एक वेळ कमलात्मक मंत्र म्हणावा आणि त्यानंतर नमो नमः म्हणायचं आहे. परत एक लवंग अर्पण करायची, कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि नमो नमः म्हणायचं. अशा पद्धतीने आपण कुलदेवीच्या टाकावर लवंग अर्चन करायचं आहे. आपण कुलदेवीच्या टाकावर जी लवंग अर्पण केली आहे ती लवंग काय करायची, तर आपण त्या लवंगाची पूड करायची आहे. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, व्यसनाधीन व्यक्ती असेल तर त्यांना आपण चहा बनवतो त्यामध्ये ही पूड थोडीशी टाकून तो चहा त्यांना प्यायला द्यायचा आहे. आपण ही लवंग कोणत्याही पदार्थामध्ये दुसऱ्या वापरायची नाही किंवा ती पूड तशीच त्यांना खायला दिली तरी देखील चालेल. कोणत्याही मसाल्याच्या पदार्थामध्ये किंवा इतर कोणता आपण पदार्थ बनवणार असाल तर त्यामध्ये देखील ही लवंग वापरायची नाही. चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणे, मानसन्मान करणे आवश्यक असते. ज्यांना शक्य झाले नाही त्यांनी या चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करू शकतात, ओटी भरू शकतात. तर आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन जर ओटी भरणार असाल तर देखील चालेल किंवा आपण घरच्या घरीसुद्धा कुलदेवीची ओटी भरू शकतो. आपण कुलदेवीचा जो टाक आहे तेथे आपण देवघरासमोर बसून आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो किंवा आपण आपल्या गावामध्ये एखाद्या देवीचे मंदिर असेल तर तेथे जाऊनही आपण ओटी भरू शकतो. यामध्ये आपल्याला जेवढे शक्य आहे ओटीचे साहित्य घेणे यथाशक्ती आपण घेऊ शकतो आणि कुलदेवीची ओटी भरू शकतो.
हेच घ्या तेच घ्या असे काही नाही. आपल्याला जेवढे शक्य आहे यथाशक्ती आपण कुलदेवीचा mansanman जरूर करावा. तर या चैत्र पौर्णिमेला आपण कुलदेवीला स्मरून या सेवा जरूर कराव्यात. आपण दुर्गाशक्तीचा पाठ करू शकता. टाकावर कुंकुमार्चन सेवा, लवंगार्चनची सेवा, त्याचबरोबर durgasaptsaati Patt, सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण, कमलात्मक मंत्राचे पठण ह्या सेवा आपण जरूर कराव्यात. कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करत असते, ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते. त्यामुळे तिचा मानसन्मान करणे, तिची पूजा अर्चा करणे, उपासना करणे आवश्यक आहे. कारण तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणे आवश्यक असते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.